सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. देव परमेश्वर आपल्या जवळच असतो, पण ते कळण्यासाठी आपण नेहमीच चांगले वागले पाहिजे असा या श्लोकाचा अगदी सोपा अर्थ आहे. रामावर तू प्रेम कर, त्याची भक्ती कर, तसंच रामही तुझ्यावर प्रेम करील. पण हाच राम कधी कधी आपली परीक्षा बघतो. अशा वेळी आपण खंबीर राहून आलेल्या संकटाला तोंड दिले तर ते रामाला अधिकच आवडते. आता तुला एक गोष्ट सांगते. ही गोष्ट आहे samarth ramdas स्वामींचीच. समर्थ तेव्हा सज्जनगडावर राहत होते. कल्याण, उद्धव, गिरीधर गोसावी असे अनेक शिष्यही गडावरच होते. पण समर्थांच्या सगळ्या शिष्यांची कायम एक तक्रार असे की शिष्यांमध्ये कल्याणच समर्थांचा सर्वात लाडका आहे. समर्थांच्या कानावरही ही गोष्ट गेली, पण ते काहीच बोलले नाहीत. त्यांनी आपल्या सर्व शिष्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी आपल्या अंगठ्याला चिंधीतून आंबा बांधून ठेवला आणि गळू झाल्यामुळे सगळा हात ठसठसत आहे, दुखत आहे असे म्हणू लागले. आता या झालेल्या गळवाला गळवातला पू कोणीतरी चोखून काढला तरच बाहेर पडेल आणि हात दुखायचा थांबेल. कोणीतरी करा रे बाळांनो, समर्थ अगदी कळवळून म्हणू लागले. पण असे करायला कोणीच तयार होईना. फक्त कल्याण पटकन पुढे आला. आता समर्थ हसू लागले आणि चिंधी सोडून आतला बोटाला बांधलेला आंबा त्यांनी दाखवला. सगळ्या शिष्यांना आता कळलं की समर्थांचं कल्याणावर प्रेम आहेच, पण कल्याणाचीही समर्थांवर तितकीच भक्ती आणि विश्वास आहे. स्वामी आपलं वाईट करणारच नाही, चांगलंच करतील या समर्थांवरील विश्वासाने कल्याणाने अशा बऱ्याच गोष्टी केल्या आहेत. म्हणूनच रामाने जरी आपली परीक्षा पाहिली, एखादी अडचण आली तरीही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तोच दाखवणार आहे असा आपल्याला विश्वास हवा. आपण आजारी पडलो, ताप आला, सर्दी खोकला झाला तर डॉक्टर कडू औषध देतात, क्वचित कधी इंजेक्शनही देतात, पण त्यामुळे आपण बरे होतो ना. डॉक्टर आपल्याला बरं करणार हा विश्वास असतो ना, तसंच आहे हे. जय जय रघुवीर समर्थ.